ए सायली, मला एक तुला बोलायचंय.
काय?
तुला तर माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो.
मी ना तुला सांगून दमले, किती वेळा सांगू तेच तेच, मला नाही आवडत तू.
हा तरी म्हण.
काय? नाही आवडत.
फक्त एकदा हा म्हण. घूमेंगे फिरेंगे, आईस करेंगे, नाचेंगे फिरेंगे, गोली.
अरे मला नाही आवडत तू.
लहानीगत ठेवीन तुला, फक्त हा म्हण पिल्ल.
तुझी राणी तुझ्याकडे ठेव.
माझ्याकडे नाही ना लहानी राहत, त्यामध्ये तू आले तर आहे. हा सांग की तक.
तुला कळत नाही का मला नाही बोलायचं?
सांग ना, हा का नाही?
तू काय बोलू नको, तू तिकडं तिथं बस, लांब बस माझ्यापासून.
इतके काय
ए कुणी बघितलं ना डोक्याला ताप होईल. तू तिकडे बस ना.
काय नाही होत.
अरे तू तिथं बस ना.
अरे काय नाही होत ना.
कोणी बघितलं ना उगीच हे होईल हा. तू तिकडे बस.
कोण नाही बघत, आपण दोघच आहे इथं.
ए तू तिथं बस ना. अरे बस पण येत नाहीये, कुठली गाडी पण येत नाहीये.
फाटन नाही तर तुटन, फुलन नाही तर एकदा फायनल. पटावणार म्हणजे पटावणार हिला.
ए किती तुझ्या मागे हिंडतोय तर कोण ताणत हिंडतोय?
मागं मागं आला का? बापरे,
हा का नाही सांग की.
तू माझ्या मागं येऊ नका,
का नाही येऊ? मला तू आवडते मनापासून.
कोणतरी बघितलं. तिकडून चाल, तिकडून चाल.
नाही, मी तुझ्या मागच चालणार. हा का नाही सांग.
सारखं माझ्या मागं मागं. तिकडून चाल ना.
ए पिल्लू पिल्लू
समोरून बाया येतात ते बघतील, तिकडून चाल.
काय होतंय तेव्हा बायांनी बघितलं त्यांना नाही माहित.
तुला कळत नाही का रे? लग्नाचं गेल नशीब डोक्याला एवढा ताप झालता.
सांग,
तू तरी जा नाही तर मला तरी जाऊ दे.
मी जाऊनच देणार नाही.
तू जा ना, जा जा जा.
नाही जाऊ शकत. नाही तर नाही जाऊ, नाही जाऊ शकत.
काय तू <laughs>
हा का नाही सांग.
तू लांब राहा माझ्यापासून,
इकडे तर
लांब राहा. तुला नीट सांगितलेलं कळत नाही का?
नीट म्हणजे मला काय सांगायचं नाही. एकदा हा म्हण आपण तू म्हणशील त्या गाडीत जाऊ.
मी ना माझ्या बापाला नाव सांगितलं आणि तिथून पण नाही ना काय झालं, पोलीस स्टेशनात जाईन मी.
जाऊ दे ती सोड. हा का नाही सांग.
ए तुला एकदा बोलायला कळत नाही का? तुझी जास्तीची अक्कल पाजळू नको माझ्या पुढे.
तू एकदा हा म्हण, तुला गाडीत नाही नेली तर तिथून बघ. तू म्हणशील त्या गाडीवर.
तुझी गाडी आणि तू दोघांना काडी लाव, माझ्या इथे येऊ नको. मी आहे ना पोलीस स्टेशनात खरंच जाईल.
आले कोणाला मी नाही भेट.
हे हे तू असलं प्रेम करतो का हातबीत धरून?
मी खरं प्रेम करतोय म्हणून आज
तुला ना जेव्हा मी
एकदा हा म्हण, तू म्हणशील त्या गाडीत हिंडवीन तुला.
तुला मी तेच सांगते 10 वेळा, तुला आणि तुझ्या गाडीला दोघींना काडी लाव, माझ्या इथे येऊ नकोस. तुला ना डोकं नावाचा भागच दिलेला नाही वाटतं. हे असलं प्रेम करतो का तू? 10 वेळा यायचं पोरींच्या मागं, त्यांना त्रास द्यायचा, त्यांचा हात धरायचा, बडबड बडबड करायची.
आलं खरं प्रेम करतो तुझ्या मी.
चार लोक काय बोलतात त्याचा विचार करतो का तू कधी?
काय काय बोलते?
मला माहिती तुझी काय ना, तू काय ना मला माहितीये. आज माझ्या मागं फिरते, उद्या 10 पोरींच्या मागं फिरशील.
तसला माणूस नाही काय मी. काय आहे मी?
तुझे जे सगळं आहे ना ते सगळं माझ्या कानावर, ते सगळं मला माहितीये.
हा काय आलंय,
काय आलं नको सांगायला लावूस,
काय आलंय सांग की.
तिथून बोल
मी तुझ्या खरं प्रेम करतो म्हणून मी तुझ्या मागे येतोय.
तू ना. तू हा मग लांबून बोल, लांबून बोल.
हा का नाही एवढं सांग.
तुला जे जे बोलायचं लांबून.
हा का नाही एवढं सांग, जातो नाही तुम्ही.
नाही ऐकू आलं?
आला ऐकू?
मी येणार पण.
तू आहे ना किती गुण उधळतो ना, सगळे मला माहिती आहेत, सगळे मला लोक सांगतात, कळलं का?
काय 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 उधळलं?
काय उधळलं, किती पोरींच्या मागा मागा फिरतो ना, सगळं माहिती आहे. हिचा फोन आला, हिला पिल्लू बोल, तिला बाबू बोल, सगळं माहिती आहे मला.
तसला माणूस आपण नाही काय, आपण खरं प्रेम केलं तर तुझ्यावर.
सगळं माहिती तुझं, कसला माणूस आहे का नाहीये सगळं माहिती.
बाकी गेले उलट, मला नाही फलक फलक. चला आपण दोघं जाऊ आणि नग्न करू.
हा सोडा तू, हा सोड.
मी नाही सोलू शकत पिल्लू, नाही सोलू शकत. जाऊ दे बाबा, जातो. विचार कर माझा, विचार कर फक्त. लाचा नाही तर दिवसा एकदाच जातो बाबा, जाऊ दे तुझं काय.
बापाला नाव सांगणार आहे माझं मी.
एकदा विचार कर की माझ्या प्रेमाचा, असं का तू अगं लाचा नाही तर दिवसा माझा विचार कर.
तू निघ इथून, कानाखाली दिल नाही तर तुझ्या. निघ इथून,
अरे पिल्लू माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर,
निघ इथून, निघ हा तू इथून निघ. तू निघ. दगड टाकू डोक्यात,
खरं प्रेम आहे माझं तुझ्यावर.
टाकू दगड डोक्यात. निघ इथून लवकर. निघतो का?
विचार कर. ए, लय वाचलो का, लयच पेटलेली ती, लागावलेली दगलीच उचलत होती खतरनाक. बोल वाचलो नाही.
अय सायली, इकडे. दुपारला काय झालंय?
तुला माहिती का तो सूरज कसं मागं लागलाय?
काय आलं?
अख्ख्या रस्त्याने माझ्या मागं मागं आला. किती वेळा त्याला सांगितलं मला नाही आवडत, तू नाही आवडत, तरी माझ्या मागं मागं येतो, त्रास देतो. आज तुला माहिती त्याने काय केलं? सायकल आडवी घातली आणि हात धरला माझा. कशी जाऊ मी आता इथून पुढे तासाला?
चल त्याच्या अण्णाकडे चल. तिथंच वाजवायची होती एखादी.
नाही मला
उतर की. काय चाललंय?
बसलो निवांत.
ते असं पोरीला हे करायला रस्त्यात आडवी येत का मध्ये? सूरजने असं काय करायचंय सांगता येत नाही हो त्याला.
काय केलं त्यांनी?
सांग रे.
अख्ख्या रस्त्याने माझ्या मागं मागं आलाय.
पोऱ्या त्याच्या
हो,
सायकल आडवी घालतो काय, हात धरतो काय?
हात धरलो.
प्याला फेला होता काय आज?
का तुम्हाला माहित नाही काय?
आता काय माहिती तिथून गेलो काय करतोय, घर सोडून गेले.
तिथं वाजवले एखाद्याने, मग मी होतो म्हणून आलो तुमच्यापर्यंत, बाकीच्यांनी कान फाडले होते त्याचा.
मी वाजवतो ना त्याला. मग आता तक्रार घरी आली म्हणलं मलाच वाजवावं लागेल ना.
पोरी अशा शाळेत जात्यात, कॉलेजला जात्यात, त्यांना जर असं रस्त्यात मध्ये आडून जर काही बोलायला लागला तर कसं त्यांनी जायचं बरं?
हा हा बरं ते आता लावला तिकडं मका फिका आणायला. त्याला विचारतो कॉलेजला तू काय नेमकं करतो? आता आम्ही तर फार उन्हाने पिकलो, हे करू करू काम करू करून हे कॉलेज जाऊन जर अशी नाटकं करत असतात तर त्याला जाऊन काहीतरी चोपतोच चांगला रिटून हाणतो.
बघा लक्ष द्या जरा पोराकडे.
आता जग निघतोच, बघू तो काय करतोय. पुढे गेला का?
लय लागणार नाही आता.
अरे तुला कॉलेज जाऊन हे शिकलं काय तू?
अण्णा
कॉलेज असलं पोरींचा छळ करतो, कॉलेजला ह्याच्या करता जातो काय
अण्णा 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 लय लागलं. अण्णा अयो
तुला? ह्याच्यामुळे कॉलेजला लावलं काय? हा
अण्णा अयो अयो. थांबा की अण्णा, सांगतो की सांगतो.
सांग उठून सांग. उठ उठ. काय म्हणला होता तू कॉलेजच्या मुलीला?
काय मला आवडत होती ती.
आवडत होती तू एवढा आता लगेच लग्न झालं का आवडायला?
आव थांबा की सांगतोय.
बरं उठून सांग नीट. काय सांगतो सांग. उठ. ती पोरगी माझ्या गालती काय म्हणला तू?
कुठं काय म्हणलंय तेव्हा मला आवडत होती.
आवडत विचार बर तिला काय म्हणला का?
मी टाकू ठोका दोन चार.
ठोकर टाकू तुला दोन चार.
अण्णा
का बसला बोल
थांबा अण्णा, सांगतो तुम्हाला.
सांग मग काय.
तुमच्या वयात आल्यावर आम्ही काय तसं, तुम्ही तसंच केलं का?
अरे पटवा लागत्यात.
आम्हाला पटवाय लागत्यात.
तू घरी शनिवार विचारा, तू परत परत पटतो का तिकडे लोकांचं भांडणं इकडे लावून देतो.
मला नाही तुमचं काय, तुम्ही त्या वयात असत तर तुम्ही बी ती केलं असत.
नीट बोल तू सुधरून. ठोका टाक.
आता चांगलंच बोलतोय की.
ती मुलगी माझ्या गालती का ती तुझ्या गालती काय? मला विचारा कुठं आलती ती?
काय बी नका म्हणू, मला ते आवडते.
बघितलं का, बघितलं की असले
होय काय आवडत तुला? काय आवडत? हा हीच करतो काय तू?
अण्णा
पोलिसांनी तुला चांगलं समजलं
अण्णा हाणू नका.
टाका ना दोन चार ठोक्यात.
म्हणशील का त्या पोरीला काय आता? होय हा तू सांग.
परत काय नाही म्हणत अण्णा. तुझ्या मनासारखं झालं काय सटवे?
बघितलं
बघितलं काय म्हणतो तू?
अण्णा काय नाही अण्णा.
काय म्हणला तू आता? बाबारची तुझं.
अण्णा पाय पाय पाय.
होत होत होत.
उठकी काय
नीट सांग तोंडाने, तोंडाने सांग.
तुझ्या मनासारखं झालं ना
होय झापी ना दादा. काय बोलतो रे?
अण्णा.
जागे आहे का तू?
सुधारायचं का नाही तुला?
तुला सुधारायचे की नाही?
अण्णा तू
काय रडायचं नाटक करतोय?
रडाची नाटकं करतो काय? होय.
अय्यो.
बघितलं का लापाटवानी कसं
काय काय बोलतो? नीट बोल, नीट बोल सुधरून.
काय
काय काय काय हात वर करतो?
ताई, चुकलं माझं, परत मी तुला कधीच काय बोलू.
जाऊ दे अण्णा, न्या घरी.
चल what what, नाटकं करतो काय आणि परत त्याच रस्त्याला जातोय.
आजची.
What?